पोरांचा बाराशे रुपयाचा नुकसान कशावरून झाला माहिती आहे का तुम्हाला? लाईन खूप लांब होती. प्रेमदा, तू काय बोलशील? बाराशे रुपये आपल्या कामातून गेल्यात. नीरजा, काय बोलशील तू? हाय गाईज, आज आम्ही चालल्या वणीला. सगळी आहेत, प्रेमदा दादा, नीरज दादा. थंडी वाजता, वाजल्या साडेचार. निघता आता आम्ही. चला, तुम्हाला दाखवता आता निघल्या. या आपल्या जायला आलेलंच खालती येऊन थांबल्या कवाच. दादा काही ये ना. आपली नवीन गाडी तुम्हाला दाखवायला विसरलो. घराजवळ पार्किंगला जागा नाही राहणार थोड्या दिवसात. दादा अजून खालती नव्हता. आमच्या दादा टाइम लागतं तयारी करायला. नीरज दादा बघत काही. दादा, आम्ही निघल्या.
आपल्याला इथे जायचं, डोंबिवलीचे जायचं.
मान कुठे? हा, तिथूनच चला.
आता ट्रॅफिक नसेल तिथं.
नाही नाही ना, तिथूनच चल, तिथून या भेटतो ना डायरेक्ट
सगळी आहेत. अजून अथर्व भाऊ यायचं.
बायपास वर.
अथर्व भाऊ आणि जीत भाऊंची पण एंट्री आली आता.
बघू शकता.
बावला उठले.
मी खाली हँडल व्यवस्था आहे, हात लावता खाली.
डिझेल टाकायला थांबलोय. यो गाडी ना चालवी, डायरेक्ट खालती हात टाकतं. सवय झाली बोलते.
कपडा काय कपडा टाकू नाही इथं. चला मग बघू किती लागले.
उतरणार असते असते सगळी. भाऊ, काय?
बघू शकता, आज चालले आम्ही इथं. कुठे चालले हो?
सप्तशृंगी.
सप्तशृंगीला. बघा ब्लॉग मध्ये कशी मजा करता आता.
भाऊ
फुल मजा का?
मागच भारी वाटतंय. प्रेमदा लढ जा लाजतोय आपल्या ब्लॉग मध्ये यायला. दाढी वाढली मग बोलता. चिकन दिसतात रे पब्लिक. पेट्रोल पंप तीस लिटर बसला. सगळी चिकनी दिसतात. <laughs> डिझेल वाया गेली बसला गाडी. चला मग आता नाही आहेस का तुम्ही? जा मी एकटा. गाईज, आमचा मॅप सांगताले.
डोंगरान कुठे चालली? बघ, फोन एक असो चालू करून वापस.
डोंगरान चालूला मॅपने आम्हाला.
माझ्यावर नाही फोन.
काम कर ना, चालू कर ना, वापस या कर.
माझ्यावर नाही फोन.
तुमच्या फोन
बघा, उलटा पालटा फिरून चालवले मॅपने आम्हाला. समृद्धी लागली आम्हाला.
बंद कर, चालू कर, कोण दिसत ना.
कॅमेरा लागले दोन्ही किती आपले मग.
तो दाखवी मोबाईल वेल.
गाईज, आता आम्ही पोचल्या. वरती जायचं म्हणजे अजून गडाव. गाडी पार्किंगला लावता. यो हेवी ड्रायव्हर बघा. पट्टी कुठं, गाडी कुठं? गाडी शिकव ना अशी लावायला म्हणा पण. गाईज, रोपवेला आले आम्ही.
रविवारी मसाला जायचा.
फुल पब्लिक पोरा हिवाले चालले. आपली गाडी वरती, ही खालती येत. काही आरती चालू आहे. टाकून ठेवले म्हणजे पत्ता लावले. यू यू लोक बघा, आरती चालू होते, आरती चालू होते. महाकाल व्ही I P मधले एंट्री मारले. काय ना शेठचा अभिषेक करता प्रेमदादा चालू. दादा पाया फुल मनाला भरले, नाकाला पण टिकली लावून देते.
नाक नाकी नाका.
अभिषेक खाली चालल्या परत रोपवे. आता खालती चालल्या.
जरा सांगा, आऊट आऊट करू ना बरं, सगळे ते एकत्र.
भाऊ स्नॅप करता, भाऊ स्नॅप नका करू पाहिना. बघूया का मंदिर बाहेरच्या काम चालू आहे आतमधल्या, तुम्हाला दाखवला मी. पब्लिक पुरच आहे आपले, पब्लिक सगळ्या पुरं असतं.
जायचं का? नाम बोलतोय.
अरे सव्वा सव्वा सहा.
मस्त स्ट्रॉबेरी घेतल्या पोरावी खायला गाडी
आमचा भाऊच आम्हाला कामाला.
फिरू का गाडी? तो गचापला गचाकला अडीचशे रुपये किलो तर.
फुल सोय. काही नाश्ता करायला उतरले आम्ही. भाऊ आहेत आपल्या बा यो फवारा बिवारा लावल्या नाही हॉटेल आले. होईल लागता बोरा.
पेट्रोल.
ब्रेक होईल, ब्रेक होईल.
आले बघ रे पियुष, वाकून जरा परत.
काय दादा, त्र्यंबकेश्वरला पोचले आम्ही. कुठं चालत निघल्यान याल कुठला येडोंगराव जायचा प्रेमदाला.
मला ते डोंगरावर जायचं होता, तो मागे डोंगर आहे बघ तो. तो वरती डोंगर आहे बघ.
चालेल जे जाव.
तिथे बोलतो महादेवानी जटा या केल्या.
का गेल्यात?
जटा जटा
जटा गेल्यात.
जटा मारल्या.
महादेवानी बोलते तिथं प्रेमदा एकदा आपल्या ना माहित वरती
नाव किती डोंगराचा? त्यांना जायला
गाडी सोडून आम्ही चालले रिक्षाला. पार्किंगला जागा नाही भेटणार नाही दादा. आता किती रिक्षा लागतात ते वरती यायला?
दोन रिक्षा लागतील आम्हाला.
रिक्षा वाचवायचं
गाई आता
तिला बी आम्ही पंधरा जण असलेलो कधी बारा रिक्षा.
चौदा रिक्षा. आता सहा जण बसले आम्ही एक रिक्षा.
ती रिक्षा बनवलेली मग.
व्ही आय पी तिकीट काढायला आल्या. फुल फोटो अंगठा सगळा द्यायला लागतं इकडे. तर प्रेमदाची वारी. मंदिर बघू शकाल तुम्ही. यो त्र्यंबकेश्वर एंट्री. पोरांचा बाराशे रुपयाचा नुकसान कशावरून झाला माहिती आहे का तुम्हाला? लाईन खूप लांब होती. प्रेमदा, तू काय बोलशील? बाराशे रुपये आपल्या कामातून गेल्यात. नीरजा, काय बोलशील तू?
थांब ना, फोटो आवडतो ना मी डायरेक्ट. फोटो बघून घ्या. पहिल्यांदा असं झाले त्र्यंबकेश्वरला आले ना दर्शन नाही घेतलं.
गाईज गाईज, आमचे गेले बाराशे रुपये फुकाट. आता क बोलूया ना, एक किलोमीटर मोठी लाईन आहे तिथं.
थांब ना, फोटो सेल्फी काढतो.
पोरांचा इथंच झाला पचका आमच्या. गाईज, यो तुम्हाला कोण वाटतं मला सांगा ओळखून कमेंट मध्ये. यो कोण वाटतं ते पण सांगा. असं मग आमचा आता बाराशे रुपये नुकसान झालेला.
यो असली माणूस आहे बघा.
यो असली रॉयल हिरो, यो रॉयल हिरो, सगळे हिरो दिसतात.
काम प्रेम आता जेव्हा पण याल ना तुम्ही, या दादाकडेच या.
गाईज, त्र्यंबकेश्वरला
दादा आहे ना वीस रुपये यांना ऑफ करतो.
दादाकडेच रिक्षा करा. दादा वीस रुपये ऑफ करीन. माझ्या चॅनलचं नाव सांगा दादा. दादा देशील ना? हा, माझ्या चॅनलचं नाव सांगला दादा तुम्हाला ऑफ देत जर.
हे घे घे स्कॅनर दे.
बघा दादाचा रिक्षा आपले दादा पुढे न्या, असा धंदा करीत राहा आपल्या दादाचा.
किती मारू?
गाईज, आता बॅक टू होम.
वीस किलोमीटर माझं.
वीस किलो एक घंटा.
वैतरणा.
वेदना धरण इथं आहो आम्ही.
ना.
चारी बाजून घेरले आता मला पाण्याने आता धरणाने.
रस्ता आला किती चालू ठेवतो रे?
पाणीच नाही त्यांच्या. सगळ्या मोठा बोगदा लागला इगतपुरीचा. आता आम्हाला आईस रुचे रे बोगद्यान.
ए?
गाईज, अख्खा या फिरून आलो चौर, पण आलो शेवटी डोंबिवली स्वादलाच आम्ही जेवायला. स्वादची मजा आहे का भाऊ दुसऱ्या कोणाला?
नाही नाही, कोणलाच ना, आपल्यालाच माहिती.
हा, सूप मागुले. भाऊ, कसा लागतं सूप?
चांगलं आहे. आहे चांगला.
स्वादचा चांगलाच असतो दादा सगळा.
गरम आहे पण.
होईल, थंड होईल. गाईज, आता आमचा खाऊन झाले, आम्ही निघता आता घरको घरको जाईन. भाऊ, काय कसं वाटलं माझ्या जेवायला?
काय बोलता गाईज? मजा आली. पोट टाईट झाला अक्का, बेल्ट करायला लागला.
चांगली गोष्ट आहे. चला, काय बोला?
काय ना, आता चाललो घरा.
चला मग.
चला, भेटू परत, लगेच भेटू.
भेटूया लवकरच. हा. ओटी घ्या मग.
चला,
चला भाऊ.
भेटू परत.
Happy new year. Blog blog इथे संपवतो आता.
Happy new year.
ऍडव्हान्स मध्ये.
चला गाईस, आज आपला साजन शेट विन झाले. फुलगुलाला मागले. मोठी गाडी होती आज तशी. कसा बघा बसले कसा ताटांना. हाय गाईस, आता वाजल्यात बारा. मी आता ब्लॉग एंड करायला घेतले ना, फटाके वाजतात गावात. तुम्हाला सर्वांना हॅपी न्यू इयर. चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. चला, बाय बाय.